संभाजीनगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा प्रचंड मोठा घोटाळा झालाय अशी धक्कादायक माहिती समोर येते. विद्यापीठ निधीमधून नियुक्त एकोणपन्नास नियमित कर्मचाऱ्यांचा एक कोटी तर तीनशे बावीस जणांचा एक पूर्णांक पंच्याऐंशी कोटी असा एकूण दोन पूर्णांक पंच्याऐंशी कोटीचा पी एफ हा कापण्यात आलेला आहे. मात्र तो अकाउंटमध्ये जमा केला नाही अशी माहिती समोर आली आहे. शिवाय पी एफ कपात केलेल्यांची नावच विद्यापीठाकडून गायब झाली आहे. त्यामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. पी एफ ऑफिसतर्फे विद्यापीठ प्रशासनाची चौकशी केली जाते.
दोन हजार आठ ते दोन हजार बारा यांना पी एफ कापला, तो पी एफही अजून आम्हाला भेटला नाही. दोन हजार तेवीस मध्ये आम्ही याचिका दाखल केली हायकोर्टात. याचिकेमध्ये आमच्याकडून निर्णय लागलेला आहे. सहा महिन्यापासून इन्क्वायरी चालली, अजून काही निकाल नाही भेटला. कुठला कुठं पैसा आहे, किती पैसा जमा आहे याच्याबद्दल आम्हाला काही सांगण्यात सांगण्यात नाही येऊ लागलं आणि फक्त आमची दिशाभूल करू लागली.
या प्रकरणातील म्हणजे जे काही असतील अधिकारी वर्ग हे स्वतः बाजू सरकून वेगवेगळ्या दिशेला जाऊन हा एक दुसऱ्याची दिशाभूल करतात आणि स्वतः एक विरोधात त्यांचे काम चालू आहे. आतापर्यंत या गोष्टीचा खुलासा करता येत नाही आणि ते करू शकत नाही असं आम्हाला वाटते.